नमस्कार मित्रांनो, MH STUDY ACADEMYमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना माहिती झालेलं असेल की काही जिल्ह्यांच्या पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला स्थगिती मिळाली आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्याची मैदानी चाचणी वीस तारखेपासून सुरू होणार नाही आहेत आणि कोणत्या जिल्ह्याची मैदानी चाचणीला सुरू होण्याचे चान्सेस आहेत, तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांनी बीड जिल्ह्यासंदर्भात माहिती बघितलेलीच असेल की तिथलं मैदानी चाचणी जे आहेत रद्द करण्यात आले आहेत आणि वीस तारखेच्या पुढे ढकलण्यात आले आहेत. तर असं कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे, तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर ज्याही जिल्ह्यांची मैदानी चाचणी रद्द होईल तर त्याची नवीन मैदानी चाचणीची तारीख काय असेल, तर याच्या संदर्भात सविस्तर माहिती जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आणि तुमचे जेही काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, मैदानी चाचणी संदर्भात जर माहिती बघायची झाली तर तुमच्यापैकी भरपूर मुलांनी बीड जिल्हा पोलीस शिपाई मैदानी चाचणी काही काळांसाठी जे आहेत स्थगित करण्यात आलेले आहेत. तर वीस तारखेला तिथनं जे आहेत म्हणजे मैदानी चाचणीला सुरुवात होणार होती, तर अनिश्चित काळासाठी जे तिथले जे मैदानी चाचणी जे आहेत पुढे ढकलण्यात आलेले आहेत. तर त्याच्यापैकी तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणं आहे की सर्व जिल्ह्यांचं असं झालेलं आहेत का, तर सर्व जिल्ह्यांचं असं झालेलं नाहीत मित्रांनो. काही जिल्ह्यांची मैदानी चाचणी पुढे ढकलल्या जाणार आहेत हे शंभर टक्के खरं आहेत. तर पूर्ण जिल्ह्यांची ढकलल्या जाईल का, तर याच्या संदर्भात अजूनही माहिती आलेली नाहीत. तर याच्या संदर्भात असं काही परिपत्रक आलेलं नाहीत की पूर्ण जिल्ह्यांची मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आलेली आहेत. तर काही जिल्ह्यांचं झालेलं आहेत. तर बीड जिल्ह्याचं तुम्ही बघितलेलं असेल तर तिथे मैदानी चाचणी जी आहेत पुढे ढकलण्यात आलेली आहेत. पण पूर्ण जिल्ह्यांची जर झालेलं असेल का, तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे त्याच्या संदर्भात अजून पूर्ण अशी काहीतरी माहिती आलेली नाहीत. तर माझ्या माहितीनुसार तरी काही जिल्ह्यांची मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. जर तशी जे काही माहिती जर आली समोर, जर पूर्ण जिल्ह्यांची जर माहिती जर समोर आले तर मी तुम्हाला नक्कीच टेलिग्राम चॅनलवरती कळवेल. तर माझ्या माहितीनुसार तरी काही जिल्ह्यांची मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आलेली आहेत. आणि तुम्ही सर्वजण जे रेडी असायला पाहिजेत की म्हणजे अचानक भरती आली पण तर तुम्ही त्याच्यासाठी रेडी असायला पाहिजेत. तर भरती कधीही होऊ द्या, तर आपण रेडी असणं खूप गरजेचं आहे.